चिंतन श्री गुरुदेव दत्त आपले खूप खूप स्वागत आहे आपण पाहत आहोत दत्तगुरूंच्या गोष्टी गुरुचर्चावर मागील अद्याप आपण वल्लभेश ब्राह्मणास ही कथा पाहिली आज आपण पाहणार आहोत अध्याय अकरावा नरहरी जन्मस्थान चला तर मग आपण पाहणार आहोत अध्याय अकरावा नरहरी जन्मस्थान श्री गणेशाय नमा सिद्धयोगी नामधरखास म्हणाले कुरोपूर येथील मतिबंध ब्राह्मण पुत्र श्रीपादांच्या कृपाप्रसादाने विद्वान झाला त्याच्या माताने गुरुआज्ञेनुसार आयुष्यभर शनिप्रदोष व्रत केले दुसऱ्या जन्मात ती कारंज गावी वाजसने शाखेच्या ब्राह्मणाची कन्या झाली अंबाभवानी हे तिचे नाव तिच चा तिच्या गावातील माधव नावाच्या एका ब्राह्मणाशी विवाह झाला हे दाम्पत्य नित्यप्रदोष समयी शिवपूजन करीत असे शनिवारी आणि त्रयोदशीला विशेष शिवपूजा असायची सोळाव्या वर्षी अंबा गरोदर राहिले तिला एक तेजस्वी पुत्र झाला तो जन्मापासूनच ओंकाराचा जप करीत होता ब्राह्मणाने त्याची जातक वर्तवले हा अवतारी पुण्यपुरुष आहे हा गुरु रूपाने लोकांना उपदेश करील हा अष्टसिद्धी व नवनिधींचा स्वामी होईल याच्या दर्शनाने लोक पावन होतील हा संन्यासी होईल ज्योतिषांनी त्या मुलाला आदराने वंदन केले पुत्राचे भविष्य ऐकून माधव आणि अंबेला आनंद झाला त्यांनी त्याचे नरहरी असे नामकरण केले शालग्रामदेव हे त्याचे जन्मनाव होय नरहरी स्तनपान्य करीत असे पण आंबेला पुरेसा दूध येत नसल्याने त्यांची भूक मागत नसे तिने आपल्या पतीला दाई ठेवण्याचा विचार बोलून दाखवला तेव्हा ताण्या नरहरीने आपल्या उजव्या हाताने तिच्या स्तनाला स्पर्श केला तिच्या दोन्ही स्तनातून दुधाच्या धारा होऊ लागल्या मातापित्यांनी त्याला वंदन केले आणि ही गोष्ट गुप्तच ठेवली नरहरी कधीही पाळण्यात निजत नसे त्याला जमिनीवर खेळायला आवडायचे तो सात वर्षाचा होईपर्यंत ओंकाराशिवाय दुसरे काहीही बोलत नसे मातापिताने त्याला बोलते करण्याचा खूप प्रयत्न केला पण उपयोग झाला नाही त्यामुळे तो मुकाजीव आहे की काय अशी त्यांना चिंता वाटू लागली आठव्या वर्षी मुंज करावी लागणार होती त्याला गायत्रीचा उपदेश द्यायचा तरी कसा हा मुख्य प्रश्न होता त्याचे मुके पण तिला सण होईल ना तिला रडताना पाहून नरारी घरातून लोखंडी वस्तू घेऊन आला ती तत्काळ सुनाची झाली ते पाहून मातापित्याला मोठे आश्चर्य वाटले तिने आणखी काही लोखंडी वस्तू त्यांच्या हातात दिल्या त्याही सोन्याच्या झाल्या मातापित्याने त्याला दृढ आलिंगन दिले म्हणाले तुझे बोल ऐकण्यासाठी आम्ही आतुरलेले आहोत नरे असला त्याने जानवे शेंडी कठीमेकला यांच्या कुणा करून मी मुंज झाल्यावर बोलेन असे सुचविले माधव आणि अंबा यांनी सुयोग मूर्त काढून नरेशाची मोठ्या थाटामटात मुंज केली हा मुका मुलगा गायत्री मंत्र कसा म्हणणार वेदाभ्यास कसा करणार अशी मंडपात असलेल्या मंडईनामध्ये कुजबूज सुरू झाली मौजी बंधनाची सर्व विधी व्यथसान पार पडले माधवाने नरहरीला उपदेश केला तो त्याने मनोमन उच्चारला मंत्रभिक्षा झाल्यावर माता भिक्षा घेऊन आली पहिली भिक्षा घालताच नरहरी ऋग्वेद म्हणू लागला दुसरी भिक्षा घालताच यजुर्वेद तिसरी भिक्षा घालताच सामवेद म्हणू लागला हा अवतारी महात्मा आहे त्याची खून पटवून लोक त्याला वंदन करू लागले आपल्या पुत्राचे कौतुक पाहून माधव आणि अंबा आनंदाने डोलू लागली नरहरीने आईला नमस्कार केला म्हणाला तू मला भिक्षा मागण्याची आज्ञा दिली आहेस आता मी घरोघरी भिक्षा मागेन तीर्थयात्रा करेन ते ऐकून आंबेला लडू आले तो आमचा एकुलता एक पुत्र तूच निघून गेलास आम्ही कोणाच्या तोंडाडे पाहायचे असे म्हणून ती मुर्शीत पडली नरहरीने तिला सावध केले व म्हणाला आई मला नियोजित कार्यासाठी गृहत्याग करणे भाग आहे तू मला अडू नकोस तुला आणखी चार विद्वान पुत्र होतील ते तिची उत्तम सेवा करतील त्याने आपला वरदस्त तिच्या मस्तके ठेवला त्यामुळे तिला पूर्वजन्मीचे स्मरण झाले आपला नरहरी हा श्रीपाद श्रीवल्लभ वल्लभ आहे आपण त्याचे नित्य प्रदोत्समयी पूजन करायचो म्हणून या जन्मात ते आपल्या पुत्राच्या रूपाने प्रकट झाले आहे हे तिने ओळखले नरहरी तिला म्हणाला माते मी तुला जाणीवपूर्वक हे ज्ञान दिले आहे याची कुठेही वाच्यता करू नकोस मी संन्यासी आहे तीर्थचर्चा करण्यासाठी निघणार आहे मला निरोप दे पण अंबा संमती देईना ती म्हणाली नरहरी तू गेलास की पुन्हा दिसणार नाहीस अल्पवयात संन्यास घेणे योग्य नाही धर्मशास्त्राला अनुसरून वागावे ब्रह्मचर्य गृहस्थ वानप्रस्थ या आहे आधी इंद्रिय तृप्त करावी जीवन समृद्धपणे जगावे आणि मग तपश्चर्याची वाट धरावी नामधारका नामधार आंबेचे बोलणे ऐकून नरिला हे जे तत्वज्ञान सांगितले तेच मी तुला सांगणार आहे ते, ते लक्षपूर्वक ऐक अशा प्रकारे येथे नरिच्या जन्माची कथा आपण ऐकली आता उर्वरित भाग पुढीलच आहे यामध्ये धन्यवाद